तर आम्ही करणार आहे बघा मित्रांनो हिरव्या मिरचीचा खरडा. तर हिरव्या मिरचीचा खरडा कसा असतो हे बघायचं आहे मित्रांनो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हिरव्या मिरचीचा खरडा करण्यासाठी त्यात घालावं लागतं आहे बघा लसूण. आणि ह्यो घेतला आहे बघा मी लसूण सोलायला घेतला आहे बघा लसूण. आता ह्यो लसूण सोलून घेऊया मित्रांनो. तर अशा पद्धतीनं बघा ह्यो लसूण सोलून घ्यायचा. कानात बसत नाही कोणी. आणि लसणाचा वरचा जो पाला असतोय तो असा पाला सगळा काढून घ्यायचा. लसूण स्वच्छ सोलून घ्यायचा बघा ह्यो लसूण. तर मित्रांनो, आम्ही बघा आता ह्यो लसूण सोलून घेतलाय आणि आता आज जाऊया मिरच्यांकडं, मिरच्यांच्याकडे आपण वळूया. तर ह्या आहेत बघा तोंडाला पाणी आणणाऱ्या आणि तोंडाला तिखट लागणाऱ्या, तोंड नुसता हे केल्यावर चर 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 करणाऱ्या मिरच्या. आणि हे काय आहे?
ते बाद होतंय म्हणून किसलेलं दोडक्याचं त्यात घालायचं, चव होते ते.
ह्या आहेत बघा हिरव्या मिरच्या. आणि हे जे आहे का नाही मित्रांनो, हे आहे आपण जो दोडका करतोय दोडका, आणि ते वरचं दोडक्याचं जे बारीक साल काढतो किसून, तर ते दोडक्याचं बारीक किस आहे. आणि इथं बघा तव्यात अरा चर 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 केलं बघा, अरे तेल उडलं, चट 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 मिरच्या उडल्या. आणि तव्यात मिरच्या घातल्यात तेल घालून आणि ताड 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 ताड, हा डोळ्यात उडलं ग बाई, डोळ्यात उडलं, डोळ्यात उडलं त्रास करून. आणि आता त्या मिरच्या भाजून घेऊया आपण चरचरीत. आणि तुम्ही घरात जर केव्हा दोडका जर आणलासा आणि दोडक्याचं किसून टाकायचं नाही, ते वरचं असते दोडक्याचं किसून टाकायचं नाही, ते मिरच्याचा खरडा करताना ते त्यात घालायचं, म्हणजे ते चवीला सुद्धा होते. आणि आता बघा मी मिरच्या भाजून घ्यायला लागलोय चरा चरा चरा. माझ्या डोळ्यात उडलं ऐ ग बघा ते चट चट कसं उडायला लागलंय. आणि थोडं बहुत मीठ पण घालून घेऊया चवीला, म्हणजे तिखट लागत नाही.
आता चेचून
आता बघा मित्रांनो, पहिला खलबत्ता असायचा प्रत्येकाच्या घरात, खलबत्त्यावर बारीक करायचं. आता खलबत्ता ते काय राहिला नाही, सगळीजण मिक्सरवर बारीक करून घ्यायला लागल्यात. खरं त्या मिक्सरवर चव लागत नाही. आणि ही जी दगडी फरची आहे त्या फरचीवर बघा मी सगळी हिरवी मिरची जी आहे ते खरडा करून घ्यायला लागले आणि ते ह्या फरचीवरच बारीक करून घ्यायला लागले. आणि मिरचीचा आता चेंदामेंदा झाला आहे बघा.